मराठी रंगभूमी म्हटलं की आपल्यासमोर येतात त्या रंगभूमीवर गाजलेली असंख्य नाटकं. ती फुलराणी, सखाराम बाइंडर, श्री तशी सौ आणि प्रशांत दळवींनी त्या काळी लिहिलेलं 30 वर्षांच्या पुढचं नाटक जे आजही काळाशी तितकंच सुसंगत आहे, अर्थात चार चौघी. सध्या रंगभूमीवर ह्यातली काही नाटकं ही परत रिक्रिएट केली गेली, जसं की ती फुलराणी, चार चौघी. आणि जुनी नाटकं असली तरी तेवढाच भरभरून प्रतिसाद रसिक प्रेक्षकांनी या नाटकांना दिला. आता परत एकदा असंच त्या काळी गाजलेलं नाटक म्हणजे पु. ल. देशपांडे यांचं सुंदर मी होणार. हे नाटक तब्बल 20 वर्षानंतर पुन्हा एकदा रंगभूमीवर येतंय. या नाटकाचा विषय, त्याचं लेखन, त्यातली पात्र आजही रसिक प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. त्यातली वंदना गुप्ते यांनी साकारलेली दिदी राजे या पात्राची भूमिका आणि त्याच तोडीला कविता लाड यांनी साकारलेली बेबी राजे ही दोन पात्र तर प्रेक्षक विसरूच शकत नाहीत. आता परत एकदा सुंदर मी होणार या नाटकाचा सुंदर अनुभव आपल्याला घेता येणार आहे. या निमित्तानं अभिनेत्री स्वानंदी टिकेकर या नाटकात बेबी राजे हे पात्र साकारतेय. स्वानंदीनं 103, don't worry be happy, Mahanagar Ke Jugnu या लोकप्रिय नाटकांमधून काम केलंय. मात्र सुंदर मी होणारच्या निमित्तानं ती पुन्हा एकदा मराठी रंगभूमीकडे वळली आहे. स्वानंदी म्हणते की बेबी राजे ही केवळ एका घरातल्या मुलीची गोष्ट नाही, ती नव्या विचारांची, सामाजिक चौकटी मोडण्याच्या प्रयत्नांची गोष्ट आहे. आणि पुलंच्या स्वतःच्या हातातून लिहिलेल्या ओळी रंगमंचावर बोलता येणार ही कल्पनाच खूप भारी आहे. या नाटकाचं दिग्दर्शन अनुभवी दिग्दर्शक राजेश देशपांडे करणार आहेत. देशपांडे ज्यांनी ह्या आधी पु. ल. देशपांडे यांचं ती फुलराणी आणि वसंत कानेटकर यांच्या हिमालयाची सावली याही नाटकांचं दिग्दर्शन केलं होतं. नाटकाची निर्मिती करण देसाई आणि आकाश भडसावळे यांनी केली आहे. तर नाटकात महाराज ही भूमिका अभिजित चव्हाण साकारतायत, डॉक्टरची भूमिका विद्याधर जोशी साकारतायत आणि स्वानंदी म्हणजेच बेबी राजे हे पात्र साकारतेय. सोबत संजयची भूमिका असतात काळे करतोय तर सृजा प्रभुदेसाई दिदी राजे साकारतेय. त्याचबरोबर सृजन देशपांडे, श्रुती पाटील, निलेश दातार ही नटमंडळी सहाय्यक भूमिकांमधून आपल्याला दिसणार आहेत. नाटकाचा शुभारंभ पुलंच्या 25व्या स्मृतिदिनी म्हणजेच 12 जून 2025 या दिवशी पुण्यात आणि शुक्रवार 13 जून या दिवशी मुंबईत होणार आहे.